थंडी वाढत चालली ना ग.
चल मग मेथीचे लाडू बनवू.
Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. तर आज तुमच्या सगळ्यांसाठी मी मेथीचे लाडू घेऊन आली आहे. तर थंडी खूप वाढत आहे आणि थंडीमध्ये मेथीचे लाडू खाल्लेले खूप आपल्या शरीराला पौष्टिक असतात. तर सगळ्यात पहिले इथे मम्मीने खोबरं कढईमध्ये भाजून घेतलं आहे आणि नंतर मग तेल टाकून गव्हाचं जे पीठ असतं ते भाजून घेत आहे. म्हणजे हे गव्हाचं पीठ चांगले गहू भाजून, अगोदर गहू भाजून आणि त्याच्यानंतर ते दळून आणून मग हे गव्हाचं पीठ पुन्हा तेलामध्ये चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग लालसर येईपर्यंत. एका साईडला इथे डिंक आणि हळिंग प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. प्रमाणानुसार या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. जेवढे आपण लाडू बनवणार आहोत ते प्रमाण घेऊन या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. आणि एका साईडला इथे खोबरं आणि डिंक आहे ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. एका साईडला मम्मी ते गव्हाचं पीठ आहे ते भाजून वगैरे ते काढून घेत आहे आणि मी एका साईडला ह्याचं मिक्सरमध्ये बारीक करून पावडर करून घेणार आहे. आणि इकडे काजू बदामसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि ह्याच्यामध्ये मम्मीने खारीकची पावडर असते ती त्याच्यामध्ये मिक्स केली आहे. ती बाजारामध्ये अवेलेबल असेल, तुम्ही ते घेऊ शकतात. आणि इथे आता मेथीची पूड आहे ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर जास्त कडू आवडत असतील लाडू तुम्ही खूप टाकू शकतात, पण आम्हाला जास्त कडू आवडत नाही, त्यामुळे आम्ही मीडियमच टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि गूळ वगैरे ते पण ह्याच्यामध्ये बारीक करून असा टाकायचा आहे. आणि बाजूला गरम तेल घ्यायचं आहे कढईमध्ये, कारण की लाडू वळण्यासाठी गरम तेल त्यामध्ये लागतं, त्याशिवाय ते लाडू वळता येणार नाही आपल्याला. आणि असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे सगळं गूळ वगैरे जे काही आपण मिक्सरमधनं बारीक केलं, सगळ्या गोष्टी बारीक बारीक करून ते मिक्स करायचं आहे. तेल वगैरे टाकून त्याच्यात सगळं मिक्स करून मग लाडू वळायला घ्यायचे आहे. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर असे लाडू वळून घ्यायचे आहे, जशी माझी मम्मा करत आहे. असे गोल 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 दाबून दाबून त्या लाडूचा आकार बनवून घ्यायचा आहे. तर आपले लाडू इथे बनवून तयार झाले आहेत. पौष्टिक चविष्ट असे मेथीचे लाडू थंडीमधले खूप थंडीमध्ये खायला हे बेस्ट असतात. तुम्ही पण तुमच्या घरी हे मेथीचे लाडू करून बघा. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही बनवली की नाही, कशी वाटली तुम्हाला रेसिपी. तर आता आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटते. चला बाय, गुड नाईट.